महामुनी कश्यप तथा देवी अदितीच्या आश्रमात झालेला हा पृथ्वीवरील अवतार आहे. या चतुर्थीचे वैभव हे आहे की ही या पृथ्वीची चतुर्थी आहे. नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचे Avirat या चॅनेलवर स्वागत आहे. श्री गणेशाच्या हजारो अवतारांचे वर्णन श्री मुद्गल पुराणकरांनी केलेले आहे. या प्रत्येक अवताराचे प्रयोजन माता पिता, राक्षसवध, भक्त संरक्षण इत्यादी लीला वेगवेगळे आहेत. माघी गणेशोत्सवानिमित्त काही कथा सांगितल्या आहेत, त्या आता आपण जाणून घेऊया. परंतु त्या अगोदर तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व जास्तीत जास्त शेअर करा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपणास सामान्यतः गणेश जन्माची एकच कथा ज्ञात असते, तीच भाद्रपद चतुर्थीला आणि तीच माघी चतुर्थीला सांगितली जाते. वास्तविक ती कथा आहे कार्तिक शुद्ध चतुर्दशीची. त्या दिवशी श्री गणेशांचा उमांग मलज नामक अवतार झाला. आपणात माहीत असलेली सर्वश्रुत कथा त्या चतुर्थीची आहे. माघी गणेश चतुर्थी जवळ आली आहे. या चतुर्थीचे वैभव हे आहे की ही या पृथ्वीची चतुर्थी आहे. महामुनी कश्यप तथा देवी आदितीच्या आश्रमात झालेला हा पृथ्वीवरील अवतार आहे. श्रीमन मुद्गल पुराणच्या द्वितीय खंडात हे विनायक चरित्र खूप विस्तारपूर्वक सांगण्यात आले आहे. त्याचा थोडक्यात आढावा घेऊया. गौड प्रांतात रुद्रकेतू तथा शारदा नामक दाम्पत्याला जुळी अपत्ये झाली. त्यांची देवांतक आणि नरांतक अशी नावे ठेवण्यात आली. देवर्षी नारदांनी या दोघांना शिवपंचाक्षरी महामंत्राचा उपदेश करून तापचरणास लावले. वरदान रूपात श्री ब्रह्मदेव निर्मित कोणत्याही पदार्थाने मृत्यू नसावा असा अद्भुत वर त्यांना मिळाला आणि मग जणू आपण अमरच झालो या भावनेने त्यांची राक्षसी वृत्ती वाढू लागली. सर्व पृथ्वीलोकावर, पाताळात, स्वर्गलोकात त्यांची सत्ता स्थापन झाली. देवता स्वर्गलोकातून निघून गेल्या, त्या अरण्यवासी झाल्या. मग यांनी देवतांच्या आहाररूपी यज्ञाचा विनाश सुरू केला. देवतांना उपवास घडू लागले आणि त्यांच्या या दुःखाने सर्वात जास्त व्यथित झाली ती देवमाता अदिती. श्री कश्यपांसमोर तिने आपली व्यथा मांडली आणि उत्तर रूपात तिला श्री गणेश उपासना करण्याचे रहस्य प्राप्त झाले. त्या आधारे तिने कठोर तपाचरण केले आणि फलरूपात श्री गणेश दर्शन तथा पुत्ररूपात आश्रमात अवतरण्याचे त्यांचे श्रीवचन लाभले. इकडे देवांतक आणि नरांतकच्या अत्याचाराने त्रस्त झालेल्या देवतांनीही अंतिम उपाय रूपात श्री गणेशाची आराधना करण्यास सुरुवात केली. या सगळ्यांच्या आर्तहाकेला प्रतिसाद म्हणून माघ शुद्ध चतुर्थीला कश्यपांच्या घरी भगवान श्री विनायक रूपात अवतीर्ण झाले. या अवतारात अनेक बाललीला पाहावयास मिळाल्या.
उदाहरणार्थ, श्री विनायकांच्या उपनयन प्रसंगी अनेक देवतांनी त्यांना भेटरूपात शस्त्रास्त्र दिली. वरपांगी पाहता उपनयन तर शास्त्राभ्यासाचा आरंभ, मग शस्त्रे का दिली? तर जोवर शास्त्र आणि शस्त्र यांचा समन्वय होत नाही तोवर देवांतक आणि नरांतक या वृत्तींचा विनाश संभव नाही. राक्षस या केवळ व्यक्ती नसतात तर त्या प्रवृत्ती असतात. देवांच्या कार्यास विरोध करतात ते देवांतक आणि मानवांच्या मूल्यांना उद्ध्वस्त करतात ते नरांतक. यांच्या विनाशासाठी ते अनिवार्य आहे. हा या कथेचा भाव समजून घेणे आणि आचरणात आणणे आवश्यक आहे. गंधर्व कथा ही अशीच रोचक आहे. गंधर्वाचे दोन राजा होते. हे कश्यप आश्रमात आले. बालविनायक तेथे खेळत होते. या गंधर्वांनी पंचायतन पूजा सुरू केली. श्री गणेश, श्री विष्णू, श्री शंकर, श्री देवी आणि श्री सूर्य या पाचही देवतांचे नियमित पूजन करण्यास पंचायतन पूजन असे म्हणतात. याचे मूळ कारण सगळ्या मार्गांचा समन्वय असतो. मात्र पाचांची पूजा करताना सर्व देव वेगवेगळे मानण्यात आणि आम्ही पाचांचीही पूजा करतो याचाच अभिमान आणि पुढे जाऊन अहंकार वाटणाऱ्या गंधर्वांना श्री विनायकाने धडा शिकवला. श्री विनायकांनी त्या पाचही मूर्ती गिळून टाकल्या. मग आकांत तांडव करणाऱ्या गंधर्वांना स्वतःच पाचही रूपात दर्शन दिले. सगळे काही मोरयाच आहेत हे समजावून सांगणारी ही मोरया कृती आहे. अशाच प्रकारे श्री विनायकांच्या लीलास्थानात कश्यप आश्रमाशिवाय काशी क्षेत्रालाही मोठे वैभवशाली स्थान आहे. काशी राज्याच्या मुलाच्या विवाहाच्या निमित्ताने श्रीविनायक काशीनगरीत आले. तेथे त्यांनी सगळ्याच गावकऱ्यांना लळा लावला. सगळ्यांनाच वाटू लागले की श्रीविनायक आपल्या घरी यावेत. हा आग्रह खूपच वाढला आणि मग एके दिवशी श्रीविनायकांनी घोषित केले की उद्या आम्ही सगळ्यांच्याच घरी येऊ. ही वार्ता सगळ्या गावात पोहोचली. गावाबाहेर एका झोपडीत राहणाऱ्या महर्षी शुक्ल तथा देवी विद्रुमा नामक दाम्पत्याला ही वार्ता कळली. पण आनंद व्यक्त करावा की व्यथा हेच कळेना. कारण प्रभू घरी येणार हा आनंद, पण स्वागताला घरात फुटकी कवडीही नाही याचे दुःख. शेवटी आहे त्यासह स्वागताची तयारी सुरू झाली. राखेने रांगोळी, दभीने ध्वजा, फुलाने आसन तयार करण्यात आले. पण खायला काय देणार? शेवटी भिक्षा मागितली. मिळेल त्या सगळ्याचे पीठ करून लापसी करण्यात आले. दुसऱ्या दिवशी राजवैभवाने स्वागत करणाऱ्या सगळ्यांना सोडून भगवान श्री शुक्लांच्या झोपडीतच गेले. भगवान वैभवाचा नव्हे तर भावाचा भुकेला असतो हे सांगणारी ही कथा आहे. विनायक अवताराची वैभवशाली कथा आहे चतुर्थी वैभव कथनकारी श्री भृशुंडी कथा. एके दिवशी सकाळीच काशीराजा विनायकांच्या महाली आले आणि त्यांनी जे दृश्य पाहिले त्यावर त्यांचा विश्वासच बसेना. कारण श्री विनायकांची अशा दिव्यतम उपचारांनी पूजा संपन्न झाली होती की असा उपचार काशीराजाला राजवाड्यात सुद्धा संभव नव्हता.
ही पूजा कोणी, कधी व कशी केली असे अनेक प्रश्न राजाच्या मनात आले. राजवाड्यात येऊन कोणी अशी पूजा केली असेल आणि मग आपल्याला कसे कळले नाही? शेवटी काशीराजाने श्री विनायकांनाच हा प्रश्न केला. उत्तर रूपात महान गाणपत्य महर्षी श्री भृशुंडीचे महात्म्य कळले. राजाने त्यांच्या दर्शनाची अपेक्षा व्यक्त केली. विनायक कृपेने राजा अमलाश्रमात पोहोचला आणि त्याच्या आश्चर्यास पारावार उरला नाही. भक्त भगवत रूप होते. महर्षीच्या भ्रूमध्यातून सोंडच फुटली होती. त्याचे नाव होते महर्षी भृशुंडी. जगातील हे एकमेव उदाहरण. राजाने आपला येण्याचा उद्देश सांगितला. महर्षी भृशुंडींनी केलेली मानसपूजा विनायकास प्रत्यक्ष रूपात पोहोचल्याचे सांगितले तथा दर्शनार्थ येण्याची प्रार्थना केली. आश्चर्याचा आणखी एक धक्का तेव्हा बसला जेव्हा महर्षींनी विचारले, विनायक गजशुंडाधारी आहेत का? राजा म्हणाला, नाही. महर्षी म्हणाले, मग मी दर्शनार्थ येणार नाही. महर्षी भृशुंडीच्या या अत्युत्कट एक निष्ठेच्या फलरूपात श्री विनायक आपल्या मूळ गजशुंडा रूपात नटले. भक्तिमार्गातील या एकनिष्ठेला अधोरेखित करणारा अवतार आहे श्री विनायक अवतार. श्री विनायक अवतारातील एक वैशिष्ट्यपूर्ण कथाभाग म्हणजे देवी सिद्धीच्या अधिपत्याखाली स्थापित स्त्री सैन्य. नारी सैन्याचा हा कदाचित जगातील प्रथम प्रयोग असावा. श्री विनायक अवतारातील अंतिम कथा अवतरण कारण रूपलीला म्हणजे देवांतक नरांतक वध. अशा रूपात आपल्या या अवतारातील विविध लीला संपन्न करून श्री गणराज प्रभू आपल्या स्वानंदलोकी परतले. अशा या दिव्य स्वरूपातील कृतियुगीन अवताराची अवतरण तिथी आहे माघ शुद्ध चतुर्थी. म्हणूनच या दिवशी गणेश जयंती साजरी केली जाते. तर मंडळी, या कथा तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला एक लाईक व जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.